पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अशा परिस्थितीत त्यांच्या मालकीची अशी ऐतिहासिक इमारत उद्ध्वस्त करणे खूप वाईट असून तिचे जतन आणि संरक्षण केले पाहिजे. याच पार्श्वभूमीवर नांदूर मदमेश्वर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा राजवाडा आणि मंदिरे जतन करण्याची मागणी नाशिक शहर काँग्रेस समितीचे प्रवक्ते राजेंद्र हरी बागुल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नांदूर मदमेश्वर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा तीनशे वर्ष जुना राजवाडा खाजगी मालमत्तेत आहे आणि तिथे अहिल्यादेवींनी बांधलेली मंदिरे आहे. ऐतिहासिक वारसा असलेली ही ऐतिहासिक इमारत पर्यटनाच्या तसेच धार्मिक स्थापनेच्या दृष्टिकोनातून पाडली जात आहे. सदर इमारतीचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व लक्षात घेऊन तिचे जतन आणि संरक्षण करणे आवश्यक असून सदर इमारतीचे त्वरित जतन करावे, सदर इमारतीचे संरक्षण करावे, अशा कृत्यांमध्ये सहभागी असलेल्यांना तातडीने शिक्षा करावी, अशा प्रमुख मागण्या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आल्या. Bureau report, A B News, Nashik.